कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत प्रभाग क्रमांक 11 मधून जनस्वराज्य पक्षाचे उमेदवार महेश बराले यांनी प्रचाराला वेग दिलाय. मंगळवार पेठ, देवणे गल्ली आणि कोळेकर तिकटी परिसरात काढण्यात आलेल्या प्रचार फेरीसह जाहीर सभेला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळालाय. या सभेला जनस्वराज्य पक्षाचे नेते डॉक्टर विनयरावजी कोरे उर्फ सावकार यांची प्रमुख उपस्थिती लाभली. कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 11 मधून जनस्वराज्य पक्षातर्फे उमेदवारी करणारे महेश बराले यांनी थेट जनतेशी संवाद साधत प्रचाराची दिशा स्पष्ट केली आहे. मंगळवार पेठ, देवणे गल्ली आणि कोळेकर तिकटी या भागात काढण्यात आलेल्या प्रचार फेरी दरम्यान स्थानिक नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. यावेळी झालेल्या जाहीर सभेत बोलताना डॉक्टर विनयरावजी कोरे उर्फ सावकार यांनी सामान्य माणसाचे प्रश्न थेट समजून घेऊन त्यावर काम करणारा प्रतिनिधी म्हणजेच खरा लोकप्रतिनिधी असं सांगत महेश बराले यांच्या उमेदवारीला पाठिंबा देण्याचं आवाहन केलंय. महेश बराले यांनीही या प्रभागातील पाणी, रस्ते, स्वच्छता आणि नागरी सुविधांचे प्रश्न प्राधान्यानं सोडवण्यासाठी कटिबद्ध असल्याचा विश्वास नागरिकांना दिलाय. या प्रचार सभेमुळे प्रभाग क्रमांक 11 मध्ये जनस्वराज्य पक्षाच्या प्रचाराला नवी ऊर्जा मिळाली असून लोकांच्या विश्वासातूनच विकासाचा मार्ग निघतो असा संदेश या संवादातून देण्यात आला आहे. याप्रसंगी असंख्य कार्यकर्ते आणि परिसरातील नागरिक उपस्थित होते.